पावसाळा संपला की ऑक्टोबर महिना येतो आणि ऑक्टोबरमध्ये हीट वाढते शरीरामध्ये आणि ती वाढलेली जी उष्णता असते तर ती शरीरात कोंडली जाऊन हिवाळ्यामध्ये टाचांना भेगा पडणे हा प्रॉब्लेम जो आहे तो बऱ्याच महिलांना, मुलींमध्ये आजकाल दिसून येतो. तर ते कशामुळे होतं? तर शरीरात वाढलेली उष्णता, शरीरात वाढलेला पित्तदोष आणि त्याच्यामुळे आलेला त्वचेचा कोरडेपणा. तर ह्याच्यासाठी आपण नेहमी पायांची जर व्यवस्थित काळजी घेतली तर हा त्रास जो आहे तर तो 100% बरा होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचंय तर खोबरेल तेल जे आहे तर ते नियमितपणे पायाला लावायचंय आणि त्यासोबतच जर तुम्हाला ड्रायनेस जास्त जाणवत असेल तर शतधोत क्रीम असेल, आयुर्वेदिक आहे पूर्ण, तर ती जर तुम्ही तळपायांना रोज रात्री झोपताना लावली तर पायांच्या भेगा ज्या आहेत तर त्या पूर्णपणे कमी होण्यास मदत होते आणि शरीरात जे वाढलेलं पित्त असतं तर तेही कमी होतं. जर तळपायांना आपण नेहमी तेल लावलं तर त्याच्याने डोळ्यांचे जे आरोग्य आहे तेही सुधारले जाते. मग ही जर तुम्ही पायांच्या भेगांच्या समस्येने त्रस्त असाल तर विश्वगंध आयुर्वेदिक हॉस्पिटल येथे तुम्ही येऊन ट्रीटमेंट घेतल्यास ही जी समस्या आहे तर ती पूर्णपणे बरी होऊ शकते. धन्यवाद.